सप्तक स्टार कराओके ग्रुप शेगावतर्फे जागतिक महिला दिनाचे निमित्ताने महिला दिनाच्या पूर्वसंध्येला शुक्रवार दिनांक 7 मार्च रोजी सायंकाळी 6 ते 9च्या दरम्यान भास्कर सभागृह, वाटिका चौक, शेगाव येथे भव्य गीत गायनाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमास मोठ्या प्रमाणात महिलांची उपस्थिती होती. यावेळी सर्वप्रथम संत गजानन महाराज, राजमाता जिजाऊ, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात येऊन उपस्थित मान्यवरांनी जागतिक महिला दिनानिमित्त आपापले विचार व्यक्त केले. त्यानंतर सप्तक स्टार कराओके ग्रुपच्या महिला भगिनी सौ ज्योती धुमाळे, सौ विना लाखे, डॉक्टर सुजाता तायडे, सौ कल्पना पटवर्धन, श्रीमती रघटाटे यांच्यासह त्यांच्या साथीदारांनी हिंदी, मराठी फिल्मी व भावगीते सादर करून उपस्थितांची मने जिंकली. विशेष म्हणजे कार्यक्रमाचे आयोजन, नियोजन, सूत्रसंचालन ग्रुपच्या परिसर महिलांनी केले होते. तर या कार्यक्रमास शेगाव व परिसरातील महिलांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. MCN news मराठीकरिता रवी शेगोकार, शेगाव.